अंध कलाकाराकडून कॅलेंडरची खरेदी करत धुळे पोलीस अधीक्षकांनी दिला माणुसकीचा हात. धुळे शहरातील गरुड कॉम्प्लेक्स येथे रस्त्यावर कैलेंडर विकणाऱ्या अंध कलाकाराकडून संपूर्ण कैलेंडरची खरेदी करत खाकी वर्दीतील माणुसकी अजूनही जिवंत असल्याचे उदाहरण या निमित्ताने समोर आले आहे. त्याला जिल्हा पोलीस अधीक्षकांनी कैलेंडरच्या बदल्यात 5000 रुपये देखील दिले आहे. त्यामुळे पोलीस अधीक्षकांच्या या कार्याचे संपूर्ण पोलीस दलासह जिल्ह्यात कौतुक होत आहे. खरेदी केलेले संपूर्ण कैलेंडर पोलीस अधीक्षक कार्यालयातील सगळ्याच विभागात लावणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जिल्हा पोलीस अधीक्षक आपल्या धडाकेबाज कारवाईमुळे चर्चेत असतानाच आपण समाज जीवनात वावरत असताना समाजाचे देखील काही देणे लागतो या जाणीवेतून त्यांनी अंध बांधवाचे कैलेंडर खरेदी करत त्याला एक प्रकारे माणुसकीचा हात दिला आहे. 2 दिवसांपूर्वीच महिलेचे हरवलेले दागिने परत करणाऱ्या युवकाचा सन्मान SP ने केला होता, तर आज रस्त्यावर कैलेंडर विकणाऱ्या अंध बांधवाला मदत केल्याने त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
लोकमतच्या धुळे पुरवणीमध्ये एक फोटोग्राफ आला होता. त्याच्यामध्ये एक अंध इसम आहे रोहिदास आल्हाद, हे स्वतः त्यांच्या कुटुंब त्या देखील अपंग आहेत. या रस्त्यावर उभे बसून कालनिर्णय आणि इतर दिनदर्शिका अशी विकत आहे अशी एक न्यूज होती. त्या अनुषंगाने आम्ही एक असाच एक उपक्रम केला की त्यांच्याकडे जेवढे कालनिर्णय आणि दिनदर्शिका होत्या त्या सर्व आपण पोलीस कार्यालयामध्ये आता विकत घेतलेल्या आणि त्यांना 5000 रुपये एक मानधन टाईप असा आपण आज त्यांना दिलेला आहे. धन्यवाद.